प्रथम जिजाऊस अभिवादन करून आज कला महर्षी चित्रसूर्य बाबूरावजी पेंटर जीवन गौरव पुरस्कार सोहळ्यानिमित्त मंचावर उपस्थित आजचे पुरस्कार प्राप्त असलेले आपले सर्वांचे लाडके सुपरिचित चित्रपट, नाट्य, इतर अनेक कलामध्ये ज्यांचा केवळ आपल्या महाराष्ट्रात किंवा जिल्ह्यातच नव्हे तर जगभरामध्ये मोठा सन्मान होतोय, सर्वांपर्यंत ते पोचलेले आहेत, ज्यांना हा पुरस्कार नुकताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीत दिलेला आहे ते आदरणीय भरत जाधव सर. आज दुसरा पुरस्कार ज्यांना दिलेला आहे, ज्यांचे तमाशे आम्ही लहानपणी पाहिलेले आहेत, आमच्या गावाकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा ते यायचे, असे रघुवीर दादा खेडकर, त्यांची तब्येत बरी नाही, ते लवकर बरे होत आणि पुढचा पुरस्कार घेण्यासाठी किंवा आपल्याला भेटण्यासाठी आणि पुढचा लवकरच त्यांचा दुसरा जो काही प्रयोग असेल तो सादर करण्यासाठी येवो अशी आपण सर्व त्यांना शुभेच्छा देऊया. या निमित्ताने मंचावर उपस्थित आपल्या या परिसरातील सर्व परिचित मंडळी जरी असली तरी प्रामुख्याने आपल्या माजी महापौर वैशालीताई बनकर, क्रमानुसार पुन्हा स्वागताध्यक्ष सुनीलदादा बनकर, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, बंधू आणि भगिनींनो, अलीकडच्या काळामध्ये भरत साहेब आपल्या राज्यातच नव्हे तर देशामध्येही सांस्कृतिक क्षेत्राने जो काही गोंधळ माजवलेला आहे आणि ज्या पद्धतीने एक दहशत निर्माण झालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये या सर्व संस्था चालकांनी, या सर्व तरुणांनी आपल्याला जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवांकित करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचे अभिनंदन करा. ईडी फिडीची भीती न बाळगता एवढं मोठं महान कार्य करणे म्हणजे जिससे खुदा डरता है अशी ही सगळी मंडळी आहे आणि म्हणून ते श्रेष्ठ कलाकार आहेत, आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण स्वतः इथे आलात. रघुवीर दादांची तब्येत बरी नसल्यामुळे ते आले नसले तरी त्यांच्या सदिच्छा नेहमीच आहेत. रमाकांत असेल, हे हे जे काही आयोजक आहेत, सत्य आरंभ संस्था पुणे, अध्यक्ष रमाकांत सुतार, पद्मश्री शंकर बापू आपेगावकर ट्रस्ट, विवेक गपाट, गपाट आलेले आहेत का? नाहीत का? गपाट कुठले? इंदापूरचा आहे का? दुसरा आदित्य राजे मराठे प्रोडक्शन्स, आदित्य राजे अभिनंदन तुमचं. हो, पाहिलं ना मी.
विशेषतः पुन्हा उपस्थित असलेले वामनदादा नलावडे, संभाजी ब्रिगेडचा संतोष कुठे गेला? संतोष आला तुम्ही? महेश नाही आले का? तर ही अशी एक अत्यंत हा एक वेगळ्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. इकडे विवेक तुपे आणि अनेक काही मंडळी इथे आलेले आहेत. सर्वांची नावं घेऊन वेळ घालवल्यापेक्षा उपस्थित सर्व कलारसिक आणि कलेवर प्रेम करणारे आपण सर्व मंडळी, मित्रांनो, कलाकारांना गौरवांकित करणं हा आपला एक धर्म आहे. या सभागृहाला वैशालीताई सांगत होत्या, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिलं. छत्रपती संभाजी महाराजांचा जो बुधभूषण नावाचा ग्रंथ आहे, भरतदादा त्या भरत आपल्या बुधभूषणामध्ये संभाजी महाराज म्हणतात की राज्याला श्रीमंत करण्यामध्ये केवळ पैसाच महत्त्वाचा नसतो, तर त्या राज्यामध्ये कला, साहित्य, संस्कृती या ज्या काही विविध प्रकारच्या कला आहेत, या साहित्यापासून सगळ्या कला जिवंत ठेवण्यामध्ये, लोकांमध्ये पोहोचवण्यामध्ये, लोकांमध्ये जागृती करणे आणि वेगवेगळ्या पद्धतीने नवीन समाज निर्मितीसाठी अगदी आपल्या कलेचा पूर्ण वापर करणारे जे कोणी कलाकार असतात त्या कलाकारांना सन्मानित करणे आणि त्यांची सर्व देखभाल करणे यामुळे खरं म्हणजे राज्य श्रीमंत होत असतं. आम्ही भाग्यवान आहोत की आपल्यासारखे कलाकार आमच्या परिचित आहेत, जवळचे आहात. कोल्हापूर तर नगरी ही कलाकारांचीच म्हणून ओळखली जाते. जे तिन्ही आहेत, कला महर्षी चित्रसूर्य बाबूरावजी पेंटर, रघुवीर दादा आणि तुम्ही तिघेही कोल्हापूरकर आहेत. अलीकडच्या काळामध्ये साधे साधे पुरस्कार भारतरत्नापासून पद्मश्री आता घेऊ नये तसं वाटत असताना आमच्यासारख्या किंवा हे रमाकांत सारखी मुलं ज्या पद्धतीने आहेत, यांची इच्छा खूप मोठी आहे, यांना खूप काहीतरी करावं वाटतं, परंतु ज्यांच्यासाठी कोणीही पात्र नाही अशा लोकांना महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र भूषण दिलेले आहे, ते तुमच्यापर्यंत यायला पाहिजेत. पण तू तिथे जोपर्यंत सुनील दादा तुम्हाला काही चान्स आहे, दादांच्या कानावर घालून बघा, वैशालीताईंना सांगून बघा की नको त्यांच्याकडे पुरस्काराचा ओघ लावल्यापेक्षा खरोखर ज्यांना ते द्यायला पाहिजे त्या लोकांना देण्याची गरज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतरत्न पुरस्कार तुम्हाला दिलं भरत दादा तरी चालेल, एवढं तुमचं मोठं कार्य आहे, परंतु आज ते होईल का हे सांगता येत नाही. आणि म्हणून एक सामाजिक कृतज्ञता म्हणून या सर्व मुलांनी आपल्याकडे हा जो काही जीवनगौरव पुरस्कार दिलेला आहे त्याचा आपण सन्मानपूर्वक स्वीकार केलेला आहे, हे त्यांच्यासाठी खूप मोठं आहे. त्यासोबतच जे काही छोटे मोठे कलेक्टर कलाकार विदर्भ, मराठवाडा, खानदेशमधून आलेले आहेत त्यांना सुद्धा सन्मानित करून, आपल्या हस्ते सन्मानित करून सगळ्यांचे फोटो काढलेले आहेत, सगळ्यांना फोटो द्यायची जबाबदारी सुद्धा कोणीतरी घ्या, नाही तर बिचारे एवढ्या दुरून लातूर बितूरवरून आलेले आहेत, धाराशिवरून आलेले आहेत, त्यांना तो फोटो, कारण की तो फोटो जरी त्यांनी त्यांच्या घरामध्ये योग्य ठिकाणी लावला तर येणाऱ्या जाणाऱ्यांना त्यांचा स्वतःचा मान सन्मान करण्याची जी संधी मिळते आणि त्यांनाही कौतुक होतं. हे खूप मोठं काम आहे. हे असं मोठं काम आजच्या या आपल्या जीवनगौरव सोहळ्यानिमित्ताने एक अत्यंत चांगला दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणतो तो यांनी इथे घडवून आणलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन आणि आपल्याला जीवनगौरव पुरस्कार मिळाला त्याबद्दल अभिनंदन करत असतानाच पुन्हा एकदा कुठला तरी उच्च, अजूनही उच्च पुरस्कार मोठ्या संख्येने ह्या काही इथे हा हडपसर एरिया इथे महात्मा ज्योतिबा फुलेंना सुचू दिलेलं नाही लोकांनी, त्यामुळे आपलं काही ऐकतील अशातला काही भाग नाही, तरीसुद्धा अत्यंत चांगली परिस्थिती या वातावरणामध्ये आलेला आहे. हे जे काही संकुल आपल्याला दिसतं हे सुद्धा वैशालीताईची देण आहे. त्यांनी महापौर असताना अत्यंत चांगल्या पद्धतीने हे केलं. त्यावेळेस आम्ही तुम्हाला एक विनंती केली होती की त्यावेळेस ज्या महापालिकेतल्या शाळा होत्या या शाळेच्या मुलांना, सुनील तुम्हाला माहीत असेल तर, यांना ज्या स्पर्धा परीक्षा किंवा चौथीची सातवीची परीक्षा असते त्यांना बसण्याची परवानगी नव्हती. आम्ही त्यावेळेस निवेदन दिलं, विशेष क्लासेस घेतले आणि तुम्हाला आठवत असेल तर आपल्या पुणे महानगरपालिकेतले मुलं राज्यातून पहिले आले होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही संधी मिळत नाही, ही संधी मिळवून देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. दादांना तेवढं सांगा, बाकीचे सगळं सांभाळून एवढं करा अशी माझी विनंती आहे. पुन्हा एकदा भरत दादांसाठी टाळ्या वाजवा. सरिताताई आहेत, तुम्ही त्यांच्या पाठीमागे सरितेसारख्या उभ्या राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सरिता वाहत राहिली तर भरतला काही कमी पडणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ.